राजुरीचा
गणपती आय सोन्याचा, आय सोन्याचा, वरी शालू याच्या भरजरीचा, भरजरीचा, वरी शालू याच्या भरजरीचा, खरंच भरजरीचा.
गणपतीच्या आंघोळीला छापीला जिरा, गणपतीच्या आंघोळीला छापीला जिरा, गणपतीच्या डोईवरी मोत्याचा तुरा, मोत्याचा तुरा.
गणपतीच्या आंघोळीला छापीला जिरा, छापीला जिरा, गणपतीच्या डोईवर मोत्याचा तुरा, मोत्याचा तुरा.
राजुरीचा
गणपती आय सोन्याचा, आय सोन्याचा, अंगावरी शालू याच्या भरजरीचा, भरजरीचा, वरी शालू याच्या भरजरीचा, भरजरीचा.
गणपतीच्या निवेदाला वाहुनी केळ, गणपतीच्या निवेदाला वाहुनी केळ, गणपतीच्या अंगावरी उंदीर खेळ, उंदीर खेळ.
गणपतीच्या निवेदाला वाहून केळ, वाहून केळ, गणपतीच्या अंगावरी उंदीर खेळ, उंदीर खेळ. जुरीचा गणपती आय सोन्याचा, खरंच आय सोन्याचा, अंगावरी शालू याच्या भरजरीचा, भरजरीचा, अंगावरी शालू याच्या भरजरीचा, आ भरजरीचा.
गणपतीच्या निवेदाला केशरी वडी, गणपतीच्या निवेदाला केशरी वडी, गणपतीच्या डाव्या बाजू नागाची फडी, नागाची फडी.
गणपतीच्या निवेदाला केसरी वडी, खरंच केसरी वडी, गणपतीच्या डाव्या बाजू नागाची पडी, या नागाची पडी.
राजुरीचा गणपती हाय सोन्याचा, हाय सोन्याचा, अंगावरी
शालू ह्याच्या भरजरीचा, भरजरीचा. राजुरीचा गणपती आय सोन्याचा, खरंच आय सोन्याचा, अंगावरी शालू ह्याच्या भरजरीचा, भरजरीचा.
गणपतीच्या निवेदाला केशरी आंबा, गणपतीच्या निवेदाला केशरी आंबा, गणपतीच्या डाव्या बाजू नाचती रंभा, नाचती रंभा.
गणपतीच्या निवेदाला केसरी आंबा, केसरी आंबा, गणपतीच्या डाव्या भुजा नाचती रंभा, खरंच नाचती रंभा.
राजुरीचा
गणपती आय सोन्याचा, खरंच आय सोन्याचा, अंगावरी शालू ह्याच्या भरजरीचा, भरजरीचा.
अंगावरी शालू याच्या बर जरीचा आहे बर जरीचा.
गणराया
गणपतीच घेतो आम्ही नाव, आज घेतो आम्ही नाव.
प्रसिद्ध झाले बाई
राजूर गाव, हे राजूर गाव प्रसिद्ध झालं बघा राजूर गाव, हे राजूर गाव.
राजुरीचा
गणपती आय सोन्याचा, आय सोन्याचा, अंगावरी शालू याच्या बर जरीचा, बर जरीचा, अंगावरी शालू याच्या बर जरीचा, बर जरीचा, अंगावरी शालू याच्या बर जरीचा, बर जरीचा. राजुरेश्वर भगवान की जय.